देवगडच्या व्हायरल सिनिक रूट जवळ आणि कुणकेश्वर मंदिरापासून फक्त 2 मिनिट वॉकिंग डिस्टन्सवर लक्झरी स्टे शोधताय आणि सोबत हवंय अस्सल घरगुती कोकणी जेवण? मग ही रील आत्ताच सेव्ह करा. हे आहे NEELKANTH Inn Hotel, जिथे निसर्गाच्या सानिध्यात शांत वातावरणात तुम्हाला प्रेशियस स्विमिंग पूल आणि विंडोतून दिसणारा बीच व्ह्यू पाहताना शहराचा सगळा थकवा अगदी विसरून जायला होईल. एवढंच नाही तर इथून तुम्हाला पवनचक्की गार्डन, तारा मुंबरी, मीठ मुंबरी बीच, पोखरबाव गणेश मंदिर, हिडन वॉटरफॉल्स आणि अशी बरीच ठिकाणे इझिली रिचेबल आहेत. तसंच स्टे साठी इथे premium luxury rooms also with glass bathroom and bath tub, तसंच स्पेशालिटी फॅमिली रूम आणि स्टँडर्ड रूम्स. एवढंच नाही तर ड्रायव्हरला राहायला सुद्धा एक वेगळी रूम आहे. इथे तुम्हाला अगदी सर्व खोल्यांमध्ये AC, free wifi, Gyser आणि काही रूम्स मध्ये Electric Kettle, तसेच beautiful outdoor swimming pool, garden आणि पार्किंग सुद्धा मिळून जाईल. ऑन रिक्वेस्ट बार्बिक्यू सेटअप आणि पिकअप, ड्रॉप व साईट सीइंग साठी शटल सर्व्हिस पण हे प्रोव्हाइड करतात. फूडसाठी इथे तुम्हाला प्री ऑर्डर द्यावी लागेल, बट ट्रस्ट मी, डिनरला इथली फ्राय कोलंबी, म्हाकलं तसंच बांगडा आणि पापलेट थाळी खाल्ल्यावर I must say, घरगुती कोकणी चवीसाठी this is literally best choice. तसंच इथे तुम्ही वाढदिवस, साखरपुडा, अॅनिव्हर्सरी, रिटायरमेंट पार्टी इत्यादी कार्यक्रमांसाठी देखील इव्हेंट प्लॅन करू शकता. आणि खास चला जाऊच्या व्ह्युअर्सना इथे 10% डिस्काउंट पण भेटेल. सो वाट कसली बघताय? येणाऱ्या विकेंड किंवा हॉलिडेला देवगड ट्रिप प्लॅन करा आणि नीलकंठ इन हॉटेलमध्ये येऊन लक्झरी स्टे सोबत कोकणी चवीचाही आस्वाद घ्या.